काय सांगा?
हे कसं आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे उद्या मोहोळ शहरामध्ये येत आहेत. शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी ते उद्या मोहोळ शहरात येत आहेत. या तालुक्याचा आमदार म्हणून मायबाप सरकार येत असल्या कारणानं त्यांच्या स्वागतासाठी हेलिपॅडवर जाणं, त्यांचं स्वागत करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि ही संसदीय प्रणालीमध्ये राजशिष्टाचार म्हणून सांभाळलं पाहिजे. त्याचा एक भाग होता म्हणून मी हेलिपॅडवरती गेलो होतो.
मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भानं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची उद्या मोहोळ शहरामध्ये आगमन आहे आणि ते कशा संदर्भात आहे, काय सांगाल?
या ठिकाणी मोहोळ नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रचार सभेच्या उद्घाटनासाठी मोहोळ शहरामध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या पक्षाचे मुख्य नेते या ठिकाणी येत आहेत. तर त्यांच्या स्वागताची तयारी अतिशय जंगी पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. आताच या ठिकाणी आपल्या मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे यांनी हेलिपॅडची पाहणी केली, या ठिकाणी स्टेजची पाहणी केली. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण तयारी ह्या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी खरं तर मोहोळवासियांना अतिशय आनंद चेहऱ्यावर दिसून येतोय की या ठिकाणी महाराष्ट्राच्या आपल्या लाडक्या बहिणीचा भाव या ठिकाणी आपल्या मोहोळ शहरामध्ये येतोय. तर त्याच्या स्वागतासाठी या ठिकाणी महिला देखील अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सज्ज आहेत.